या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत योजनेच्या पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते देण्यात आले आहेत. जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये एकूण अकरा हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत आणि आता लाडक्या बहिणी या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत. मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला. यामुळे जून महिन्याचा हप्ता आता कधी जमा होणार हा प्रश्न उपस्थित होत असून जूनचा हप्ता कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार याबाबत महिलांकडून विचारणा केली जात आहे. दरम्यान या संदर्भात एक माहिती समोर आली असून जून महिन्याचा बारावा हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्याप्रमाणे मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला महिलांच्या खात्यात जमा झाला, त्याचप्रमाणे जून महिन्याचा बारावा हप्ता सुद्धा जुलै महिन्यात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कदाचित आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर जून आणि जुलै या दोन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानुसार जून आणि जुलै या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप या संदर्भात कोणताच निर्णय किंवा माहिती समोर आलेली नाही.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.